सर्व लोकांना कळवण्यात येत आहे की सत्यपाल महाराज हे पेज कोणीतरी बदमाशाने हॅक केलेलं आहे आणि त्या पेजवरून अश्लील कंटेंट ते लोक टाकत आहेत, अश्लील फोटो व्हिडिओ त्याच्यावरून व्हायरल करत आहेत. तर या पेजला आपल्याला लगेच रिपोर्ट करायचा आहे, जेणेकरून याचा गैरवापर होणार नाही आणि हे पेज लगेच डिलीट करण्यात येईल. तर कृपया मी हे जे स्क्रीनशॉट आपल्याला स्क्रीनचा व्हिडिओ दिसत आहे याला फॉलो करा. असं पेज आपल्याला दिसल्यानंतर या 3 पॉईंटवर आपण क्लिक करा. वर आपल्याला रिपोर्ट दिसतोय, त्या रिपोर्टवर जाऊन त्याच्यामध्ये काहीतरी फ्रॉड स्कॅम असं टाकून आणि अदरमध्ये जाऊन त्याला डन करा. अशा प्रकारे ते पेज तुम्हाला रिपोर्ट जर केले एका दिवसात जेवढ्या लोकांनी जास्त लोकांनी रिपोर्ट केले तेवढ्या लवकर ते पेज बंद होईल आणि त्या बदमाशाचा उद्देश सफल होणार नाही. सत्यपाल महाराजांना बदनाम करण्याची ही प्रोसिजर आहे किंवा हे साजिश आहे, तरी याच्या विरुद्ध आपल्याला लगेच ही ॲक्शन घ्यायची आहे की या पेजला लवकर रिपोर्ट करून त्याला त्या पेजला रिपोर्ट करावं, जेणेकरून हे पेज लवकरात लवकर डिलीट करण्यात येईल.